कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. आंबा नदी पुलावरून महिलेची नदीत उडी, नागोठण्यात घडली खळबळजनक घटना. अत्याधुनिक साधन सामग्रीद्वारे महिलेचा घेतला जात आहे शोध. अलिबाग पेण रस्त्याची दयनीय अवस्था, प्रवाशांचा रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन प्रवास, आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी मात्र आता गायब. महाडमधील तो पूल बनला आहे तळीरामांचा अड्डा, दारूच्या बाटल्या आणि निरोधचा खच, महामार्ग अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष. कुडाळमधील पणदूर गावातील नागरिकांचा जीवघेणा प्रवास, पूल नसल्याने जावे लागते अनेक समस्यांना सामोरे. नदीतून चालत प्रवास करताना झाला होता एकाचा मृत्यू. आणि दापोलीतील ज्ञानदीप विद्या मंदिर पंचनदी शाळेची अवस्था बिकट, शाळेच्या नव्या इमारतींचे निकृष्ट दर्जाचे काम, चिमुरडे घेत आहेत आपला जीव मुठीत घेऊन शिक्षण. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील जुन्या नदी पुलावर आंबा नदीच्या खोल व वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एका महिलेने उडी मारली. तिची ओळख अलका लहू जाधव म्हणून समोर आली आहे. अत्याधुनिक साधन सामुग्री वापरून नागोठणे पोलीस आणि कोलाड रेस्क्यू टीम स्पीड बोटने शोध मोहीम राबवत आहे. या महिलेने नदीत उडी का मारली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेने नागोठणे परिसरात खळबळ उडाली आहे.
आज सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान अलका लहू जाधव आणि लहू जाधव हे दोघे दाम्पत्य या आंबा नदीच्या पूल बंद आहे, परंतु बॅरिकेटिंगच्या बाजूने वरती चढून वरवटणे साईडला काम शोधण्यासाठी जात होते. ते त्यावेळेस थोडेसे मद्यप्राशन केलेले असे आढळलेले. तर पुरुष म्हणजे पती हे पुढं होते आणि पत्नी मागे होती. पतीने तिला आवाज दिला की पुढे ये म्हणून, तर त्यावेळेस तिने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि पुलावरून नदीमध्ये उडी मारलेली आहे.
आता सध्या शोध मोहिमेसाठी कोणतं साहित्य वापरलं जातं आहे, कोणती टीम कार्यरत आहे?
श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान कोलाड येथील रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या रेस्क्यू टीमच्याच माध्यमातून आम्ही शोध मोहीम घेत आहोत. या ठिकाणी आम्ही एक मोठी बोट वापरलेली आहे, अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन मागवण्यात आलेले आहे. त्याच्या साहाय्याने आम्ही शोधकार्य करणार आहोत.
तर कोलाड रेस्क्यू टीम माननीय श्री आमदार अनिकेतजी तटकरे साहेबांची ही टीम आपली दाखल झालेली आहे. SVRSS म्हणून आपली टीम ही कार्यरत आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण काम करत असतो. तर सकाळी मिळालेल्या माहितीनुसार आपण ह्या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. एक महिलेने ब्रिजवरून उडी मारल्याची माहिती मिळाली. त्यासोबतच आपण सर्व जे इक्विपमेंट्स असतात ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ॲडव्हान्स ड्रोन्स असतील, थर्मल कॅमेरेज असेल, अंडर वॉटर कॅमेरेज असतील, त्यासोबतच ज्या राफ्ट यूज केल्या जातात, IRB boats असेल, याचा वापर करून आपण सर्च ऑपरेशन घेत आहोत. परंतु जर पाहिलं तर नदीचा प्रवाह अति वेगाने वाहत आहे. त्यामध्ये शक्यता अशी वर्तवली जाते की त्या महिलेचा जर मृत्यू झाला असेल तर ती कदाचित खालच्या बाजूला निघून गेली असावी. तर त्या अनुषंगाने आपण शोध घेत आहोत.
अलिबाग वडखळ मार्गाची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले असून प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. वाहनधारकांचा त्रास तर वाढतच चाललेला आहे, मात्र सामान्य नागरिकांचा संयमही आता संपत चाललेला आहे. पाहुयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट. या रस्त्यावरून प्रवास करणारा प्रत्येक माणूस म्हणजे जणू काही मतदार असूनही दुर्लक्षित नागरिक असा संताप अनेक ठिकाणी व्यक्त होत आहे. दर निवडणुकीत रस्त्यांचे विकासाचे गोड गोड आश्वासन देणारे लोकप्रतिनिधी आता मात्र गायब झालेत अशी भावना स्थानिक जनतेत आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी त्वरित लक्ष देऊन अलिबाग पेण मार्गाची डागडुजी व डांबरीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू करावे अशी मागणी नागरिक करत आहेत. अन्यथा जनतेच्या रोषाचा सामना करावा लागेल हेही आता स्पष्ट होऊ लागले आहे. मुळात हा रस्ता शासनाच्या कुठल्या विभागाकडे आहे हेच शासनाला माहीत नाहीये. सर्वच विभाग याबाबत आतापर्यंत टोलवाटोलवी करत आहेत. या मार्गाच्या चौपदरीकरणाचा प्रस्ताव काही वर्षापूर्वी आला होता, पण प्रकल्पाला येणारा खर्च परवडत नसल्याच्या कारणावरून तो बासनात गुंडाळण्यात आला. चौपदरीकरण दूर राहिले, किमान रस्त्याची डागडुजी तरी करा अशी अर्जव सर्वसामान्य प्रवासी करत आहेत. रस्त्यावर पडलेला प्रत्येक खड्डा पार करताना वाहन चालकांना प्रचंड शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतोय. सामान्य जनतेची मानसिक स्थिती बदलून त्याच्याकडून काहीतरी अघटित घडण्याआधी किमान या रस्त्याची डागडुजी होईल अशी अपेक्षा आहे. माझे कोकणसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग, रायगड. सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील पणदूर या गावातील हातेरी नदीवरील पूल मागील वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला होता. यामुळे या गावातील नागरिकांचा अन्य गावांशी संपर्क तुटला. येथील नागरिकांना अन्य गावात किंवा शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय किंवा 4 ते 5 किलोमीटरचा वळसा घालून जावे लागत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना आर्थिक तसेच वेळेचाही फटका बसत आहे. मात्र मागील वर्षभरापासून प्रशासनाकडून पणदूरवासियांच्या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. पणदूर आणि वेताळ बांबर्डे ही गावे जोडणारा हातेरी नदीवरील पूल 40 वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. मात्र मागील वर्षी या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यात या पुलाच्या दोन्ही बाजू वाहून गेल्या. त्यामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी नदीतूनच ये जा करावी लागते.
अन्यथा लांबच्या मार्गाचा वापर करावा लागतोय. तसेच या गावातील जवळपास 100 शेतकरी शेती नदीच्या पलीकडील गावात असल्याने त्यांनाही त्रास होतोय. तसेच 3-4 दिवसांपूर्वीच या नदीच्या पाण्यातून येताना एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत ग्रामपंचायतने सुद्धा प्रशासनाकडे मागील वर्षभर नवीन पूल होण्यासाठी मागणी केली, मात्र अद्यापपर्यंत या प्रकरणी प्रशासकीय स्तरावर कोणतीच कार्यवाही झालेली नाहीये.
गेल्या वर्षी 23/9/2024 रोजी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पणदूर गावातील जे हे पूल आहे बंधारा, तो वाहून गेलेला आहे. त्यानंतर समस्त गावातील लोकांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ग्रामपंचायतीच्या वतीने त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्याप्रमाणे त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा जनता दरबारमध्ये ही कैफियत मांडण्यात आली आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्याबाबत त्यांनी त्वरित ॲक्शन घेण्याबाबत संबंधित खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सूचना देण्यात आल्या. त्याप्रमाणे तिथले जे अधिकारी होते त्यांनी अतिशय सहकार्य करून आपल्याकडचं असलेलं सर्व भाग त्यांनी रत्नागिरी विभागीय कार्यालय येथे पाठवला. तिथेही त्यांनी संपर्क साधून अधीक्षक अभियंता ठाणे यांच्याकडे पाठवला. प्रत्यक्ष स्वतः मी जाऊन ठाणे, पुणा, नाशिक या सर्व कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन अधिकाऱ्यांना विनंती करून त्यांनी अतिशय सहकार्य करून त्यांनी हे प्रकरण परत त्यांच्या नियमाप्रमाणे डिमांड नोट वगैरे असा जो भाग असतो ते सगळं परत या ऑफिसकडे परत पाठवलेलं आहे. आणि त्यानंतर रत्नागिरी विभागीय कार्यालयाने ते मंत्रालय लेवलला संबंधित खात्याकडे पाठवलेलं आहे. डिमांड नोटचे जी डिमांड आहे 7,50,000 ती आल्यानंतर पुढील कार्य हे होईल आणि त्याच्यानंतर टेंडरायझेशन होऊन लवकरात लवकर होईल. ह्याच्यासाठी आम्ही गावातले सर्व लोक माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांच्याशी, nitesh rane साहेबांशी संपर्क साधून आमची कैफियत मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळेल आणि या भागाचे आमदार निलेशजी राणे यांच्याशीही संपर्क साधणार आहोत.
आता इथल्या पणदूर ग्रामस्थांची म्हणजे खास करून पणदूरचे जे शेतकरी वर्ग आहे त्यांची पणदूर आणि पावशीला ही कमीत कमी 100 कुटुंबांची शेती तरी ती बामार्डा आणि पावशीला आहे आणि त्यांना आता सध्या शेतीसाठी जा येण्यासाठी एवढी कठीण परिस्थिती आहे की जीव मुठीत धरून ते पलीकडे जात आहेत आणि आपली शेती कशा प्रकारे तरी करतायत. परंतु आज 2-3 दिवसापूर्वीच एक इथे नदीमध्ये मजदूर आपला वाहून गेला आणि हा मला वाटतं ब्रिज गेल्यानंतर पहिला बळी ठरला. मला वाटतं पुढे आणि असे किती बळी जातील आणि मग शासनाला जाग येईल. तरी मला असं वाटतंय की पणदूरच्या शेतकऱ्यांकडे शासनाने जरूर लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हा बंधारा व्हावा हीच सर्व पणदूर ग्रामस्थांची इच्छा आहे.
महाडमध्ये मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यालगत घाणीचे साम्राज्य असल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी दाखल केल्या होत्या. महामार्गाचे अधिकारी कानाडोळा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या समोर मुंबई गोवा महामार्गावरती विद्यार्थ्यांसाठी ये जा करण्यासाठी पादचारी पूल प्रशासनाकडून बांधण्यात आला आहे. याच पुलाचा वापर विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिक करत आहेत. संध्याकाळच्या सुमारास तळीराम या पादचारी पुलाचा वापर मद्यप्राशनासाठी करतात. या पुलावर दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला दिसत आहे. तसेच इतर वस्तू वापरून टाकून दिल्याचे आपल्याला दिसून येईल. महत्त्वाचे म्हणजे या गोष्टीकडे लक्ष जाऊ नये म्हणून महिला वर्गाला आपला जीव धोक्यात घेऊन महामार्गाचा रस्ता ओलांडावा लागत आहे. या गोष्टीकडे मुंबई गोवा महामार्गाचे अधिकारी तसेच पोलीस अधिकारी लक्ष का देत नाहीत असा सवाल सामाजिक भाजपा कामगार लोकनेते नागेश देशमुख यांनी केला आहे.
हा ब्रिज आहे लोखंडी. तर मला त्या दिवशी एक मुलगा भेटला की देशमुख वरती काय ते प्रकार चालू आहे, तुम्ही थोडं लक्ष टाका. पण ठीक आहे, मी 2 दिवसांनी आलो, बघितलं, चौकशी केली, तर सर्वे केला मी. आज मी स्वतः इथं येऊन चौकशी केलेली आहे. तर अक्षरशः दारूच्या बाटल्या, बियरच्या बाटल्या, देशी दारूच्या बाटल्या. तर मी महाड तालुक्याचे जे अधिकारी आहेत ते काय करतायत, त्यांना हे कसं काय कळत नाही? तुमचं लक्ष कुठे आहे? जर उद्या इथं मोठी जर घटना झाली, या गोष्टी जबाबदार कोण?
दापोली तालुक्यातील पंचनदी गावातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्या मंदिर शाळेचे नव्या इमारतीचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याने या शाळेची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. शाळेमध्ये शिकणारे लहान लहान चिमुरडे विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. पाहुयात या शाळेची नेमकी सध्याची अवस्था काय आहे ते या खास रिपोर्टमधून. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्या मंदिर, पंचनदी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी ही इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा आहे. वर्गखोल्यांमध्ये पावसाळ्यात पाणी साचले आहे. संपूर्ण स्लॅब गळत असून भिंती पूर्णपणे ओल्या झाल्या आहेत. भिंतींना संपूर्णपणे शेवाळ पकडले आहे. बाहेरून त्यावरती गवत देखील आलेले दिसते. या नवीन इमारतीमध्ये इलेक्ट्रिक बल्ब आणि फॅन लावल्यास विजेचा शॉक लागत आहे. लहान चिमुरडे विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
पाहिलीत का आमची शाळा कशी गळते, वळणा पाणी गळतोय खाली बघा कसं तुंब भरलंय.
पाणी
भिंतीना विजा, भिंतीला करंट येतोय.
भिंतींना करंट येतोय. मग आम्ही या वर्गात मुलांना बसवायची कशी?
मग यावर कसं बसवायचं? एवढ्या 18 वर्षापासून आम्ही कागदपत्र देतोय वरती, काय हे काही दखल घेतली जात नाहीये.
काही दखल घेतली जात नाही आहे. मग आम्ही कशी मुलांना शाळेत पाठवायची?
कस?
आम्ही 15 ऑगस्टपासून मुलांना शाळेत पाठवणार नाही, हे आमचा निश्चय झालेला आहे.
शाळा व्यवस्थापन समिती, सुजाण ग्रामस्थ, पालक सतत 2018 या वर्षापासून पाठपुरावा करत असून अद्याप कोणतीही प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी याकडे ढुंकूनही पाहिलेले नाही, असे स्पष्ट मत पंचनदी गावचे माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती दापोली सदस्य सुंदर राणे यांनी मांडले.
आज या ठिकाणी पंचायती ज्ञानदीप विद्यामंदिर पंचायती या मराठी शाळेमध्ये पालकांच्या तक्रारीवरून आम्ही जरा पाहणी करायला आलो. तर या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की आज बघा, हे आपण पाहत आहे, या शाळेच्या स्लॅब आहे त्याचे तुकडे पडतायत. आतमध्ये ह्या बघा, या सगळ्या दोऱ्या वगैरे सगळ्या बांधलेले आहेत. या शाळेमध्ये वर्ग जे खोले आहेत ते सगळ्या संपूर्ण गळतायत, पावसाने गळतायत, पाणी वर्गामध्ये सगळं साचलेलं आहे. मुलांना बसायची सोय नाही, कानाकोपऱ्यातनं विद्यार्थ्यांना बसवलेली आहे. शेवटी नाईलाज झाला म्हणून काही वर्गामध्ये कोंबून विद्यार्थ्यांना ठेवण्यात आलेली आहे. आणि ही अशी परिस्थिती आहे. याबाबत शासनाकडे वेळोवेळी अनेक वेळा पत्रव्यवहार केला. माझ्या माहितीप्रमाणे 18 सालापासून ते आजपर्यंत पत्रव्यवहार शासनाकडे चालू आहे. शासनाचे दरवाजे ठोठावले जात आहेत, परंतु या ठिकाणी कोणीही दखल घेत नाही, लक्ष घालत नाही आणि म्हणून ही परिस्थिती आज ही उद्भवलेली आहे. आम्ही प्रत्यक्षात गाठीभेटीसुद्धा घेतल्या, परंतु त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. आणि म्हणून शेवटी नाईलाजास्तव आम्हाला पालक, ग्रामस्थ यांना नाईलाजास्तव निर्णय घ्यावा लागलेला आहे की 15 तारखेपासून जर हे विद्यार्थी अशाच अवस्थेमध्ये बसणार असतील तर त्यांचा आजार पण वाढणार आहे. भिंतींना हे येतोय, शॉक येतोय, वरून स्लॅब तुकडे पडतायत. ह्याच्यापासून जर काय धोका निर्माण झाला आणि जर का समजा एखादा विद्यार्थी प्रॉब्लेम झाला, एखाद्या विद्यार्थ्याचा काय प्रॉब्लेम झाला, याला जबाबदार कोण? याला जबाबदार डिपार्टमेंट राहणार आहे का? शिक्षण खातं राहणार आहे का? शासन राहणार आहे का? आणि ह्याची दखल कोणी घेत नाही. हा संपूर्ण शासनाचा गलतान कारभार चाललेला आहे. फक्त घोषणा करतात, कृतीत काही नाही. आणि ही शासनावरती आणि संबंधित खात्यावरती, संबंधित यंत्रणेवरती, संबंधित शिक्षण खात्यावरती ही आमची सगळ्यांची नाराजी आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार पक्का केलेला आहे, 15 ऑगस्टपासून एकही विद्यार्थी, एकही मूल आमचा शाळेत येणार नाही, असा निर्णय पालक, ग्रामस्थ यांनी सगळ्यांमिळून आम्ही तो घेतलेला.
ग्रामस्थ, पालक यांनी येत्या 15 ऑगस्ट पासून एकही मूल शाळेत पाठवणार नाही असा प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. प्रशासन आता तरी जागे होईल का असा प्रश्न सर्व ग्रामस्थांना पडला असून याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालावे अशी मागणी शाळा समिती अध्यक्षा शुभता वैशंपायन यांनी केली आहे.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक विद्यालय पंचनदी या शाळा व्यवस्थापन समितीची मी अध्यक्ष बोलते, शुभदा वैशंपायन. आपण सद्यस्थिती, सध्याची ही इमारत पाहता ही या इमारतीच्या मध्ये जे सहावी सातवीचे वर्ग भरले जातात, ती इमारत इतकी गळती तिथे चालू आहे की मुलांना बसवणं आम्हाला शक्य नाही. त्या इमारतीमध्ये तुम्ही सगळं बघितलं तर पूर्ण पावसामध्ये गळती तर असतेच, पूर्ण वर्ग हा कायमस्वरूपी भिजलेला असतो. मुलांना तिथे शिक्षण घेणं किंवा आपापले स्वतःची दप्तरं ठेवणं किंवा इतरही शिक्षण घेणं त्यांना ते जमत नाही आहे. जमत नाही म्हणण्यापेक्षा पूर्ण ओलाव्यामध्ये त्यांना ते बसावं लागतं आणि अशा परिस्थितीत आम्ही मुलांना शाळेत पाठवणं हे आम्हाला तरी आम्हाला म्हणजे पूर्ण पालकांना वगैरे सोयीस्कर वाटत नाही आहे. दुसरी गोष्ट, हे जे काही इमारत तुम्ही बघताय त्या इमारतीमध्ये जे काही शॉक बसला जातो म्हणजे फॅनला, लाईटला, त्यामुळे काय झालंय, लाईट आणि फॅन हे कायमस्वरूपी आम्हाला बंद ठेवावे लागले आहेत. 2018 पासून आम्ही शासनाला व्यवस्थितपणे पत्रव्यवहार करतोय, तरीही त्याची दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व पालकांनी, ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय की ह्या 15 ऑगस्टपासून आमच्या मुलांना आम्ही शाळेत पाठवणार नाही आहोत.
कोकणातील जंगलं तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करून इथल्या भूमिपुत्रांवरती अन्याय करणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला राजू शेट्टी यांनी विरोध दर्शवला आहे. कोल्हापूरमध्ये समर्थनार्थ काढलेला मोर्चाबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त करीत समर्थकांवरती तोफ डागली आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे असे म्हणत शक्तीपीठ महामार्गाला राजू शेट्टी यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे.
हा जो महामार्ग आहे तो अनावश्यक आहे, गरजेचा नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणार आहे. कोकणाच्या बाबतीत विचार केला तर पर्यावरणाचा ऱ्हास करणार आहे, जंगलाचा ऱ्हास करणारा आहे आणि इथल्या भूमिपुत्रांच्यावर अन्याय करणारा असा हा महामार्ग आहे. कोकण आधीच कोल्हापूरला वेगवेगळ्या 7 मार्गांनी जोडलेला आहे, नवीन मार्ग करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्यामुळं कुणालाही नको असलेला हा महामार्ग करण्याची गरज नाही, म्हणून याला आमचा विरोध आहे. खरं तर हे जे मोर्चे निघतायत ते मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या मर्जीत जाण्यासाठी हे मोर्चे आहेत. जे मोर्चे निघाले त्या मोर्चेकऱ्यांनी सांगावं की संभाव्य बाधित यादीमध्ये त्यांचं नाव आहे का, त्यांचा गट नंबर जातो का, समर्थन कशासाठी करता? आणि केवळ बाधितांचाच नव्हे तर कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे, म्हणून आम्ही त्याचा विरोध करतो. तुम्हाला जर काय इथला विकास करायचा असेल तर तुमची असेल नसेल ती ताकद लावा आणि मुंबई गोवा महामार्ग आहे तो लवकरात लवकर पुरा करा. तुम्हाला विकास करायचा असेल तर कोकणामध्ये जो आंबा आहे, काजू आहे, फणस आहे, बाकीची जी फळं आहेत त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग उभा करा, पर्यावरणपूरक उद्योग उभा करा, आमचं काही म्हणणं नाही. पण साऱ्या जगाचं कोकणाकडे लक्ष आहे, साऱ्या जगाचं आकर्षण कोकणाचं आहे. इथलं हे कोकणाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याला गालबोट लावू नका स्वतःच्या स्वार्थासाठी, एवढाच माझा त्यांना सल्ला आहे. महामार्गासाठी 86,000 कोटी रुपये आत्ता खर्च होणार आहेत असं म्हणतात, पण पूर्वीचा अनुभव लक्षात घेता, कारण समृद्धी महामार्गाचे सुद्धा DPR वाढत गेला, अजूनही तो पूर्ण झालेला नाही, तर त्या हिशोबानं 1.5 लाख कोटी रुपयेपर्यंत खर्च होईल आणि हा सारा पैसा हा प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रूपानं परत द्यायचा आहे.
आगामी गणेशोत्सव आणि जन्माष्टमी सणांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी पोलीस दलाने आपली सज्जता तपासण्यासाठी मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी चंपक मैदानात एका व्यापक दंगल नियंत्रण सरावाचे म्हणजेच मॉब कंट्रोल एक्सरसाइजचे यशस्वीपणे आयोजन केले. दापोली मुख्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या या सरावाचा मुख्य उद्देश कोणत्याही संभाव्य कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीला प्रभावीपणे हाताळणे हा होता. राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दुपारी 3:45 वाजता सुरू झालेला हा सराव सायंकाळी 4:45 वाजता संपला. सुमारे 1 तास हा सराव चालला. या महत्त्वाच्या सरावावेळी पोलीस मुख्यालयातील राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे उपस्थित होते आणि त्यांनी संपूर्ण सरावाचे बारकाईने निरीक्षण केले. सरावामध्ये एकूण 90 पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला.
जी जिम्मेदारी आहे की जो माब आहे, त्या माबमध्ये जे लोक आहेत, जे जमावात लोक आहेत, ते सुद्धा माणसंच आहेत. ते काही आपले दुश्मन नाही किंवा काही नाही. फक्त एखादी अनुचित घटना घडू नये त्याच्याकरता जी आज आपण ती प्रॅक्टिस करणार आहे, बरोबर आहे. आणि हे जे आपण जे गॅस गन, अश्रुधूर वगैरे आपण ते आज तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये दाखवणार आहे.
सध्या माणगाव तालुक्यासह रायगड जिल्ह्यात नागरिकांना वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण, महापारेषण कंपन्यांकडून जुने वीज मीटर बदलून अदानी कंपनीचे नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. मात्र माणगाव तालुक्यातील शहरी तसेच ग्रामीण भागातील बहुसंख्य नागरिकांनी या मीटरला बसवण्याला विरोध दर्शवलेला आहे. याकरिता लोकांमध्ये जनजागृती होणे गरजेचे आहे. सर्वसामान्य नागरिक व शहरी भागातील नागरिकांना विश्वासात घेऊन कंपनीने मीटर बसवावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या विरोधात भूमिका आहे. याबाबत माणगाव तालुक्यातील शिवसेना पक्षाकडून माणगाव तहसीलदार, माणगाव पोलीस निरीक्षक व महावितरण अभियंता यांना तशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे.
माणगाव शिवसेना व युवासेना यांच्या माध्यमातून ज्या प्रकारे माणगाव शहरामध्ये मीटर बसवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे अदानीचे, या ठिकाणी आम्ही MSCBचे जे साहेब आहेत, माणगाव पोलीस स्टेशन व माणगाव तहसीलदार, या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते येऊन त्यांना जाब विचारला की हा काय प्रकार चालू आहे की तुम्ही न सांगता, न सूचना देता, न तुम्ही लोकप्रतिनिधी न चर्चा करता डायरेक्ट आमच्या घरोघरी येऊन तुम्ही मीटर बसवण्याचं काम करताय. त्याबद्दल आम्ही त्यांना चर्चा केली.
पक्षातर्फे आज आम्ही तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, PI साहेब असतील, तसेच इथले अभियंता सनील करंदेकर यांच्याकडे अदानीचे जे मीटर गावोगावी बसवले जातात. काही तक्रारी आमच्या लोकप्रतिनिधींकडे आलेल्या होत्या. त्या संदर्भात आम्ही त्यांना आज निवेदनं देऊन की नक्की ह्या गोष्टीचा लोकांना फायदा होण्यासारखा आहे की ह्याच्या त्रुटी आहेत हे आम्ही आज विचारण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांचे जे साहेब आहेत करंदेकर साहेब यांनी आम्हाला देखील योग्य ते मार्गदर्शन करून आज आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व ह्यातनं योग्य ती मार्ग काढून लोकांना दिलासा मिळेल असा आम्ही न्याय देण्याचं काम 100% करू.
नाही देण्याचं.
पेण तालुक्यातील वरवणे आदिवासी आश्रम शाळेत खुशबू ठाकरे या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यूला 6 महिने उलटूनही गुन्हे नोंद करण्यास विलंब होत असल्याने खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणात आरोग्य विभाग जाणीवपूर्वक हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप खुशबूचे वडील नामदेव ठाकरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. दरम्यान खुशबू ठाकरे प्रकरणी चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल 27 फेब्रुवारी 2025ला परस्पर राज्य शासनाला दिला जातो, मग हाच अहवाल पोलिसांना का दिला जात नाही असा प्रश्न विचारित आरोग्य विभागाने नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल व खुशबू ठाकरेचा केमिकल एनालिसिस रिपोर्ट पोलिसांना देऊन सार्वजनिक करण्यात यावा, दोषींवरती गुन्हे दाखल करावे अशा अनेक मागण्यांसाठी मागील 6 महिने सातत्याने पाठपुरावा करणारी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था खुशबूचे कुटुंबीय व इतर सामाजिक संस्थांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 16 जुलै रोजी पेण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पुढील पाठपुरावा तहसील कार्यालयामार्फत केला जाईल असे सांगण्यात आले. मात्र 15 ऑगस्टपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिला आहे. रायगड जिल्ह्यात सकाळपासूनच अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील सावित्री, आंबा, काळ, कुंडलिका नद्या पूरग्रस्त स्थितीत आहेत. मुसळधार पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रोहा, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामीण मार्ग व राज्य महामार्गावरती पाणी साचल्याने वाहतुकीवरती मोठा परिणाम झाला आहे. रायगड जिल्ह्यातील आंबा नदीच्या काठावरती असलेल्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा, मोहल्ला आणि ST stand परिसरात पुराचे पाणी शिरले आहे. सामान्यतः इतर वेळी ग्राहकांनी भरलेली बाजारपेठ पुराच्या पाण्यात बुडालेली आहे. आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर दुकानांमध्ये पाणी शिरल्याने दुकानदार, व्यापारी व नागोठणेकर चिंतेत आहेत. जर सतत पाऊस पडत राहिला तर पूरस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. पूरस्थितीत प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करीत नसल्याचा संताप यावेळी नागोठणेकरांनी व्यक्त केलाय.
पुराच्या पाण्याने लय वैताग आलेला आहे. हा दरवर्षीचा त्रास आहे. माझ्या घरात पेशंट आहे, माझी आई डायलिसिस पेशंट आहे, उचलून न्यायला लागतो, उचलून बसवायला लागतो. या पुराच्या पाय आम्ही जायचं कुठं? आणि सरकार अजिबात इथं बघायला येत नाही. एक पण माणूस कोण आला नाही सकाळपासून. हा पाऊस सकाळीपासून जो चालू झाला अजूनपर्यंत पाऊस चालू आहे आणि पाणी भरलेलं आहे. आणि खाया पियाचे एवढे हाल बेकार आहेत का त्याचा काय सांगू शकत नाही. आता अशी परिस्थिती आलेली का महिने आता जाऊन जीव द्यावा एवढी परिस्थिती खराब आहे. सरकारने अजिबात आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत लक्ष आमच्यावर आहे नाही, त्यांचा अजिबात लक्ष नाही. या दरवर्षाचा त्रास आहे. आत्ता पण माझ्या घरात पाणी आहे, माझ्या दुकानाचा लॉस झालेला आहे, माझ्या घरात पेशंट आहे. मला एवढा भीती वाटली की रात्री हा पाणी अजिबात उतरायला मागत नाही. रात्री कसं काय पाणी उतरायला आणि रात्री झोप बिलकुल येणार नाही या पाण्यामुळं. एवढी परिस्थिती खराब आहे या पाण्याची.
आमचं पाठीमागे घर आहे, आत्ता पण 1.5 फूट 2 फूट कंपाऊंडमध्ये पाणी आहे. दरवर्षी हा पाण्याचा त्रास आहे आमच्या लोकांना. प्रशासनाची काय काळजी घेत नाही, प्रशासन नाही आम्हाला विचारायला येत नाही, आमची काय सोयीसुविधा काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते ऐकून घेण्याची पण तयारी नाही. दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे, तर काही ना काही तर प्रशासनाने ह्याचा मार्ग आम्हाला काढावा ना. का बा कुणाच्या घरामध्ये जे पाणी वगैरे गेले किती त्यांचं नुकसान झाले. आता बाजूला हे शफी बागवान आहेत, त्यांच्या वखारीमध्ये पण केल्याच्या वखारीचा धंदा आहे त्यांचा, त्याच्या वखारीमध्ये पाणी पण गेला, केल्याचं नुकसान झाला. हे कमीत कमी येऊन त्यांनी तात्काळ त्यांची सुविधा करायला पाहिजे का बा काय तुमचं नुकसान आहे, काय तुमचं म्हणणं आहे, काय नाही. कोणच आमची फिर्याद काय घ्यायला मागतच नाही अजिबात.
आता तुमच्या मनात काय भीती आहे? समजा रात्री पाणी वाढलं.
आता रात्री जर पाणी आला तर हे लोक कुठे राहतील आणि कसे राहतील, हीच भीती आम्हाला. पाण्याचं का सांगता येत नाही, कितीही पाणी वाढू शकतो.
आणि पेशंटला कसा काढायचा, पेशंटला कशामध्ये काढायचा?
1989ला इथं ह्या घरावरनं पाणी गेलं होते, घरं दिसतात हे, ती मनामध्ये आमच्या भीती आज निर्माण झालेली आहे ना ती त्यावेळची. त्याच्यामुळे आम्ही रात्ररात्रभर झोपत नाही.
89चा जो पूर आला होता त्यामध्ये
एवढे म्हणजे हे घर सर्व, ही घरं दिसतात ते सर्व बुडली होती 89ला, 23 जुलै 1989ला.
22 फूट पाणी होता. त्या विहिरीला काय 3 दिवस आम्ही ते काढले कसे रात्र दिवस ते आम्हाला माहिती आहे.
त्यामुळे ती आज मनामध्ये आमच्या भीती आहे. त्याच्यामुळे लोक इथले लोक जे आहेत ते रात्ररात्रभर झोपत नाही.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.